आता कापा. गुडवेलच्या घ्यायच पाहिजे.
हं?
गुडवेलचे काय फांद्या पाहिजे याच्या?
पानं, फांद्या.
पाणी जमते का?
मग का.
कसा ओळखायचा गुडवेल मग? हा.
गुडवेल याला हे हे असं असते, शिरा शिरा अशा असतात.
त्यात खूप साऱ्या झाडांनी राहते. हाच गुडवेल आहे कशावरून?
पानं असे असे असतात. पानावरून ओळखल्या जाते.
ह्या तापावर आणि इम्युनिटीवर ना? चांगलं आहे.
कोरोनाच्या काळात जे लोक फडफडत होते या वेलासाठी.
हो का?
इम्युनिटी बूस्टर आहे.
मग का वर्षभर 5-6 महिने तापच नाहीत का वर्षभर ताप नाही?
इम्युनिटी वाढवते, कधी मध्ये घेत राहतात हे असे. हे आणू का ठोकळवाल्या कांड्या?
आता झालं ना, एवढं होते ना त्याला, होणार नाही?
ठोकळवाल्या कांड्या टाकत होतो पुन्हा.
आहे का तिथं?
हो, मागच्या बाजून जावं लागतं थोडंसं.
जाऊ दे ना, होते ना तेवढ्या ना. ठेवा, टाका. किती टाकायचे वे?
ते थोडीशी कलमी टाकायची.
थोडीशी म्हणजे किती?
हे एवढीशी टाकली, थोडीशी हे बघ कलमी.
थोडीशी म्हणजे चार पाच, एक दोन असे.
हं.
लवंग.
टाका टाका.
जेष्ठमध.
टाका. त्याला फोडा नाही लागत?
फोडतो ना त्याला आता आणखी त्यांना. ओवा.
गंज पूर्ण पाण्याने भरून घ्यायचं आणि त्याला तोपर्यंत उकळत राहायचं जोपर्यंत पूर्ण गंजामधलं जे पाण्याची आपली लेवल आहे ती पाऊण गंज राहील इथपर्यंत झाली पाहिजे. जसं आपलं पाऊण गंजापर्यंत झालं आहे, थोडंसं वगैरे असं छान असं ते बॉईल होऊन कमी झालं ना की मग त्याला बाहेर काढून थंड व्हायला ठेवून द्यायचं. जसं थंड झालं की त्यानंतर तुमच्याकडे कोणती बॉटल असेल किंवा कोणतं पण कंटेनर असेल त्यामध्ये जमा करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि मोस्टली ट्राय करायचं की 2 ते 3 दिवसामध्ये किंवा 1 वीकमध्ये हार्डली तुमचं ते संपून जाईल. कारण की तसं आपण लाँग टर्ममध्ये तेवढं आपण because preservative टाकलं नाही आहे, त्याच्यामुळे लाँग टर्ममध्ये नाही ठेवायचं. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर ते यूज करून संपवून टाकायचं. आम्ही मोस्टली असं ते बनवून कंटेनरमध्ये ठेवतो. सकाळी उपाशापोटी प्यायचं आणि 1 ते 2 घूट पिऊन घ्यायचं छानपैकी. आणि हे खूप कडू नसतं, हे गुडवेलाचं असल्यामुळे फार कडू नसतं. थोडंसं घ्यायचं, 1 ते 2 घूट सकाळी ब्रश वगैरे करून झालं की पिऊन घ्यायचं. सगळेजण आम्ही सगळं सकाळ सकाळी असं दर असे 4-5 महिन्यानंतर घेतो आणि असं पिऊन घेतो. हे असं तुम्ही छान असं कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता. खूप चांगलं असतं हे, इम्युनिटी बूस्टर असतं, तुमची हेल्थ खूप छान राहते. त्यामुळे हे एक आयुर्वेदिक उपाय म्हणून तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला जर असं गुडवेल मिळत असेल तर तुम्ही या प्रकारे करू शकता. हे आमचं नेहमीचं रिच्युअल्स आहे. नेहमी 3-4 महिन्यानंतर आम्ही नेहमी हे करतो.